नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्व? ठीकच असणार. आज मी तुम्हाला सांगणार आहे ओल्या हळदीचं लोणचे कसे करतात. ओल्या हळदीचे लोणचे खूप छान आणि टेस्टी होते आणि हे फक्त हिवाळ्यामध्येच मिळते. हे ओली हळद आहे, मी बाजारातून विकत आणलेली आहे. तुम्ही पण आता तुम्हाला थंडीमुळे थंडीमध्ये मिळेल. आणि एक अद्रक, थोडंसं अद्रक घ्यायचं आहे आणि ओली हळद, ओली हळद घेऊन त्याला छान असं किसून घ्यायचं आहे. त्याच्यावरचं जे कवर आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघत आहात खूप छान आणि टेस्टी अशी याचं लोणचं होते. तर मी त्याला छान असं किसून घेत आहे एका याच्यामध्ये. आणि तुम्ही अद्रक फक्त कमी घ्यायची आहे आणि हळद जी आहे हळदीचं सर्वात जास्त प्रमाण असायला पाहिजे. हळ तर मी हे दोन्ही पण किसून घेतलं आहे एकामध्ये. तर असं किसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला चवीपुरते मीठ आणि तिखट, धनेपूड आणि जिरं असं ह्या तीन गोष्टी तुम तीन चार गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहे सोबत. तर आपण इथे तयार करणार आहोत हळदीचे लोणचे. हळदीचे लोणच्यासाठी रेसिपी तुम्हाला सांगितली आहे. आता मी काय केलं आहे, एक पातेलं किंवा काही कढई वगैरे तुम्ही एक घ्यायची आहे आणि लिंबू याच्यामध्ये लागते. लोणच्याला थोडं लिंबू एक किंवा अर्धं असं तुम्हाला लागेल. आणि गॅसवरती पातेलं गरम केलं आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे यूज करणार आहे ऑइल म्हणजे तेल, फल्लीचं तेल किंवा तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते तेल तुम्ही यूज करत असेल तेच तुम्ही तेल यूज करायचं आहे याच्यामध्ये लोणच्यामध्ये. आणि हे शिजवलेलं आहे तरी दोन तीन दिवस म्हणजे आठ दिवस तुम्ही स्टे करून खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून वगैरे. आणि खूप छान टेस्टी आहे. आणि हळद एक अँटीसेप्टिक आहे, तुम्हाला हिवाळ्यामध्ये हळद हे गरम पण आहे तर बेस्ट राहीन खाणे. बाकी याच्यामध्ये आपण हळद एवढं म्हणजे प्रमाण खाऊ शकत नाही उन्हाळ्यामध्ये वगैरे, पण ह हिवाळा असल्यामुळे आपण या हळदीचं सेवन करू शकते. तर हळद काय करते, अँटीसेप्टिक आहे, स्किनसाठी चांगली आहे आणि आपल्या बॉडीला गरम ठेवते, तर बेस्ट आहे हळद, तुम्हाला हिवाळ्यामध्ये खायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मी तेलामध्ये जिरं फोडणी टाकलेलं आहे आणि जे आपण हळद आणि अद्रक जे आपण किसलेलं होतं त्याला छान असं परतून घ्यायचं आहे छानपैकी. असं खूप छान बघाल तुम्ही, टेस्ट एवढी सुंदर येते ना, मला खूप आवडते. मी दरवर्षी करत असते माझ्याकडे. आणि हे सर्वात चांगलं आहे आपल्या स्किनसाठी. मेन म्हणजे स्किनवरती जे काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला स्किन प्रॉब्लेम, तर हे याच्याने सॉल्व्ह होतील आणि बॉडीला पण गरम ठेवेल. म्हणजे तुम्हाला थंडी सहन होत नसेल तर तुम्ही हे करून बघा. जेवणात थोडीशीसुद्धा आपण घेऊन लोणचं आणि खाल्लं तरी चांगलं वाटेल, बेस्ट आणि रिझ आणि खूप छान असं चवीला होतं.
नवीन काहीतरी असं करून बघा आणि क मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं. तर याच्यानंतर आपण यातलं छानपैकी परतून घेऊया. आणि अँटीसेप्टिक एक असं आहे की हळद आपण डेली पण यूज करतो खाण्यामध्ये, सब्जीमध्ये, भाजीमध्ये, हर एक याच्यामध्ये हळदीचा उपयोग होत असते. पण हळद हे नेहमी निघत नाही, हळद हे फक्त हिवाळ्यातच मिळते आपल्याला. तर हळदीला हळदीचं सेवन जर आपण थोडं आता अशा प्रकारे जर केलं तर खूप छान असं आपल्या स्किनसाठी बेस्ट राहील. तर याच्यानंतर आपण काय करू, छान याला परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघताय छान शिजवून घ्यायचं आहे, खराब होत नाही खूप, म्हणजे आठ पंधरा दिवस तुम्ही चांगल्या पद्धतीने खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवलं तर. याला छानपैकी मी शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघता याचा कलर कसा चेंज झालेला आहे आणि असं उग्र असं वाटत नाही. तुम्ही म्हणाल की खूप छान टेस्ट आहे. मला तुम्ही माझी रेसिपी बघा आणि घरी नक्की करून बघा आणि कसं वाटलं ते मला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. सो प्लीज याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, गूळ घेतलेला आहे थोडासा. त्या गुळाला काय करायचं आहे, थोडं बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. आपण हळदीचे लोणचे दोन प्रकारचे करत आहोत. याच्यामध्ये हळदीचे गोड लोणचे आणि तिखट म्हणजे आंबट तिखट. तर तुम्हाला जे कोणतं आवडत असेल ते तुम्ही सेवन करू शकता. तर मी याच्यामध्ये गूळ असा थोडा थोडा कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला छानपैकी तुम्हाला आवडीनुसार गूळ, तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही जास्त गुळाचा सेवन किंवा यूज करू शकता आणि जर तुम्हाला कमी गूळ आवडत असेल तर तुम्ही कमी पण यूज करू शकता. तर मी दोन प्रकारचे लोणचे तयार करत आहे, एक गोड आणि एक तिखट, तिखट आंबट. तर मी याच्यामध्ये गूळ आणि लिंबू घेतलेला आहे. तर हे दोन प्रकारचे लोणचे तुम्ही खाऊ शकता, कारण गूळ हे गरम आहे आणि लिंबू हे व्हिटॅमिन सी युक्त आहे, तर तुमच्या स्किनसाठी खूप बेस्ट असते व्हिटॅमिन सी लिंबू, तुम्ही असे पण खाऊ शकता. तर याच्यामध्ये मी जे काढलेलं तिखट, मीठ, हळद, सॉरी तिखट, मीठ आणि धनेपूड होतं ते मी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि छानपैकी मिक्स करून घेत आहे. असं मिक्स करून घ्यायचं. पहिले हळद चांगल्या पद्धतीने शिजू द्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी याच्यामध्ये ॲड करून शिजू द्यायचं आहे आणखी. तर काय होतं ना, याच्यामधले जे गुणधर्म आहे ते आपल्याला खूप छान पद्धतीने आपल्या स्किनवर काम करतात. त्याच्यानंतर छान शिजल्यानंतर मी त्याला काय करणार आहे, डिवाइज करणार आहे, म्हणजे अर्धा अर्ध काढून घेणार आहे. मला एका ह्याच्यात गोड लोणचे करायचे आहे आणि एका ह्याच्यामध्ये तिखट, आंबट तिखट. तर मी काय केलेलं आहे, जे शिजवलेलं आहे ते अर्धा याच्यामध्ये काढलेलं आहे आणि अर्ध शिजवायसाठी ठेवलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये यूज करणार आहोत गूळ. याच्यामध्ये गूळ ॲड करून काय होते, गुळाला छानपैकी असं शिजू द्यायचं आहे ह्याच याच्यात. तर आणखी अलग छान अशीच टेस्ट येते. गुळाला असं पण टाकू शकता तुम्हाला जर असं टाकायचं असेल तर नॉर्मली, कारण गुळाचं पाणी सुटून पण छान मस्तपैकी टेस्ट येते. पण मी शिजवून टाकते कारण कसं प्रॉब्लेम येत नाही. शिजवलेल्या गोष्टी हरेक चांगल्या असतात. आणि गूळ हे गरम आहे, गूळ पण आपल्या स्किनसाठी खूप छान असते आणि आपल्या बॉडीला पण गरम ठेवते. गूळ तर बेस्ट आहे. गूळ पण गुळाचं सेवन हिवाळ्यामध्ये केलं पाहिजे. आणि तुम्ही बघत आहे याचा कलर अगदी म्हणजे थोड्या वेळातच चेंज होईल शिजल्यानंतर. खूप छान असंच टेस्टी लागतं, एक गोड आणि एक तिखट आंबट. मला ना खूप आवडतात. मी हिवाळ्यामध्ये नेहमी करत असते ह्या गोष्टी. बघा तुम्ही कलर किती छान असा टेस्ट चेंज झालेला आहे आणि टेस्ट तर खूपच सुंदर येते याची. तुम्ही खाल आणि मला नक्की कळवा हा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. आणि याच्यावरती जे मी अर्धं काढलेलं होतं त्याच्यावरती मी लिंबू, अर्ध लिंबू माझ्या टेस्ट अनुसार मी करत टाकत असते. तुम्हाला जर लिंबाचं सेवन जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही लिंबू जास्त प्रमाणात टाकू शकता. आणि याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे लिंबू टाकल्यानंतर. आता याला शिजवायचं नाही आहे. एक त्याला मस्तपैकी मी लिंबू टाकून घेतलेला आहे आणि एक छोटासा चम्मच घेऊन त्याला असं म्हणजे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वां याला टेस्ट लागेल लिंबाची. तर बघत आहे याचा पण कलर कसा चेंज झालेला आहे. दोन्ही याचा चेंज होते कलर आणि टेस्ट दोन्ही याची वेगवेगळी लागते. खूप सुंदर अशी टेस्ट येते आणि तुम्ही हे करा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला हे लोणचे कसे वाटले, हळदीचे लोणचे. आणि हिवाळ्यात नक्की करा बरं का हे लोणचे, खूप सारे फायदे आहे याचे आणि तुम्ही स्वतः सांगणार की खूप छान असं. आणि मला नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला तुम्ही कॉमेंट्सवरती कळवा, कारण मी असे व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.